अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी माझा स्वतःचा स्वराज्य शक्ती सेन हा पक्ष आहे महाराष्ट्रात मोठमोठ्या मुट राजकीय नेत्यांनी खुर्चीच्या खेचाखेचलीत पाच वर्ष गमावले महाराष्ट्रात मोठ्या समस्या असून सरकार त्याकडे लक्ष देत नाही भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट मिळून लोकांचा छळ करत आहेत बीडमध्ये अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे शेतकऱ्यांची रस्त्याची खूप अत्यंत वाईट परिस्थिती आहे बीडची जनता माझ्या पाठीशी उभी राहील असा मला विश्वास आहे आपला स्वतःचा पक्ष आहे स्वराज्य शक्ती सेना आता नवीन काढलेला आहे महाराष्ट्रामध्ये जे राजकारणी मोठे मोठे राजकारणी लोकांनी खुर्चीची खिच्या ताणमध्ये पाच वर्ष गमावलेले आहे आणि शेतकरी आणि जे युवा बेरोजगार आहे आणि असे काही मोठे मोठे प्रश्न आहे महाराष्ट्राचे ज्यांच्यावर सरकार का लक्ष राहिला नाही पाच वर्ष आणि फक्त खुर्चीची खिच्या पाहायला मिळाली आहे सगळ्यांना असंच आज जे राजकारणामध्ये सध्याची परिस्थिती आहे सगळ्यांना माहीत आहे की बी जे, जी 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 चा जे पी आणि राष्ट्रवादी एकत्र आहे आणि जे शी शरद पवारजीची राष्ट्रवादी आहे आणि अजित पवारची जे राजक राष्ट्रवादी आहे हे दोघी एकत्र आहेत आणि हे फक्त ईडी सी डीच्या खेळ चालू आहे आणि एक मोहरे जे आहे सगळ्यांनी बिछावलेले आहे आपले आणि बी जे पी आणि राष्ट्रवादी मिळून लोकांच्या छळ करत आहे लोकांच्या मतदानाच्या छळ करत आहे लोकांची मानसिक स्थितीचा छळ करत आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सगळीकडे कसे मोहरे बिछावलेले आहे की चितबी हमारी पटबी हमारी जरी सिक्का उभे राहिला ते पण आमच्या असे जे मोहरे बिछावलेले आहे हे लोकांनी तुम्ही बघू शकता सगळीकडे अमरा बारामतीमध्ये सुप्रिया ताई एकीकडे सुप्रिया ताई आणि दुसरीकडे सु, सुनेत्राताई मतलब घरचेही दोन व्यक्ती आपला लातूर उस्मानाबादमध्ये पण तुम्ही बघू शकता नवरा बी जे पीमध्ये आहे ज्या महिलाला तिकीट भेटलेलं आहे ते राष्ट्रवादीची आहे मतलब भी हमारी भी हमारी सिक्का खडा अमारी सिक्काखडाओबी हमारा और बीडमध्ये तुम्ही बघू शकता पंकजा ताईला तिकीट भेटलेला आहे बी जे पीमधून तो जे शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे त्यांना त्यांचे राष्ट्रवादीकडून बजरंग सनोनेला भेटलेला आहे सगळ्यांना माहीत आहे पूर्ण इतिहास बीडच्या आणि बजरंग बजरंग सनोने जे आहे ते कोणाच्या व्यक्ती आहे हे सगळ्यांना माहीत आहे अशी जे लोकांची मानसिक स्थितीची खेळी चालू आहे आणि लोक कोई मूर्ख नाही आहे आणि नाही बनणार आहे एवढे मोठे पक्ष बलाढ्य पक्ष आहेत ते निवडणुका मोठमोठे बलाढ्य पक्ष आहेत तेवढ्या वर्षांपासून ते काम करत आहेत मग आपल्या पार्टीला यश किंवा काय सांगा शंभर टक्के बीडचा इतिहास आहे नवीन लोक ज्या ज्या वेळे काकू जे काकू त्यांच्या पूर्ण नाव मला माहीत नाही पण जे काकू होती तिकडची आणि जे एक ढाकणे म्हणून एक उमेदवार होते त्यांना पण उभे राहिल्यानंतर लोकांनी निवडून लिहिलं बीडचा इतिहास आहे ते नवीन लोकांना बीडचे लोक संधी देतात आणि बीड चे जे जनता आहे खूप बुद्धिजीवी आहे खूप अंडरस्टँडिंगवाली आहे त्याच्यामुळे मला वाटते की आणि आज बीडमध्ये गरज आहे घराणेशाहीचे राजकारणामुळे आज बीडमध्ये ट्रेन पच्चीस वर्ष झाले मुंबईमध्ये समुद्र सु का कोस्टल रोड झाला दोन वर्षामध्ये समुद्र सु सुखाके रोड झाला पण बीडमध्ये आजपर्यंत पच्चीस तीस वर्ष झाले ट्रेन चल चली नाही आहे बीड़ की बहुत बुरी अवस्था है, क्षेत्रियों की बहुत बुरी अवस्था है। तो इसलिए मुझे पूरा विश्वास है, बीड़ की जनता मुझे और मेरे को खुद कम से कम दस हजार मोना चुके कि कहीं तुम मैं उबे रहा। बेधड़ा, निर्भीड़, बिंधास मारनी करना रा। खबरियाल लाइव